CAHANDUR BAJAR शहरातील नगरपालिकेने मंगळवारी 25 जून रोजी फेरीवाल्यांवर कारवाई करत अतिक्रमित धारकांचे साहित्य पालिकेकडून जप्त करण्यात आले. यावेळी आमदार बच्चू कडू यांच्यावर फेरीवाल्यांच्या नाराजीचा सूर पाहायला मिळाला. चांदूर बाजार शहरातील गुळसात परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून 84 दुकानदारांवर अद्यापही थकीत असलेले एकूण अंदाजे 15 ते 17 कोटी रुपयांचे कर नगरपालिकेने वसूल न करता व लीज रद्द झाली असून सुद्धा त्या ठिकाणी अतिक्रमित दुकानदार व्यवसाय थाटून बसलेले आहेत. याशिवाय शहरातील नेताजी चौक, गांधी चौक व जयस्तंभ चौकातील फेरीवाले, फळ, फूल यासह इतर विक्रेते यांनी पालिकेला दैनंदिन कर दिले असून फेरीवाल्यांवर अन्याय पालिका प्रशासन का करत आहे आणि अनधिकृत 84 दुकानदारांना स्थानिक आमदार यांच्या पाठबळामुळे अभय दिल्या जात आहे, अशी चर्चा आता नागरिक करीत आहेत. दिनांक 24 जून रोजी आमदार बच्चू कडू यांनी चांदूर बाजार शहरात सुरू असलेल्या विविध शासकीय बांधकामांची पाहणी केली असता आमदार कडू यांनी पालिकेच्या कामावर ताशेरे ओढले. यासह शहरातील स्वच्छतेच्या विषयावर पालिकेच्या अधिकाऱ्यांना सुनावले. याची दखल घेत पालिकेने मंगळवारी फेरीवाल्यांवर कारवाई केली. त्यामुळे आमदार बच्चू कडू यांच्यावर फेरीवाल्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कार्यवाहीवेळी नगर बांधकाम अभियंता करण अग्रवाल, स्वच्छता व आरोग्य अधिकारी परिमल देशमुख, कर्मचारी आस्थापना यासह पोलीस पथक या कार्यवाहीत सामील होते.